नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज manoj jarange patil यांचं मराठा आंदोलनाचा पाचवा दिवस आहे. कालपासून तर त्यांनी पाणीसुद्धा सोडलेले आहे. त्यांची तब्येत खालावलेली आहे अशा बातम्या येत आहेत. पण या आंदोलकांचा मुंबईकरांना किती त्रास होतोय आपण हे बघूया. आता ही अभिनेत्री आहे, एबीपी माझाने बातमी चालवली, बुलेटिन चालवलं की या अभिनेत्रीला म्हणे प्रचंड त्रास झालाय आणि तिला या सगळ्या आंदोलकांमुळे पाच मिनिटंपेक्षा जास्त वेळ रस्त्यात थांबावं लागलं आणि त्याची एवढी मोठी बातमी एबीपी माझाने केली. आता ह्या सुमोनाताईला काय काय त्रास झाला हे मी तुम्हाला सविस्तर दाखवते. तिचा त्रास हा त्रास आहे की काही स्क्रिप्ट आहे की उगाच बदनाम करण्याचे प्रयत्न आहे, हेही आपण चर्चेमधून आपण त्यावर विचार करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा या अभिनेत्रीचं असं म्हणणं आहे की मी शूटिंगला जात होते आणि जात असताना मला मध्ये खूप मोठं आंदोलन करत असणारे हे सगळे आंदोलक दिसले. हिचं म्हणणं आहे की हे जे काही आहे आंदोलक यांच्यामुळे मला त्रास झाला आणि या अभिनेत्रीने ट्वीट केलं आणि सांगितलं की मला कसा कसा त्रास झाला. पहिले त्यांनी सांगितलं की कुलाबा ते फोर्ट दरम्यानच्या प्रवासात आंदोलकांची गैरवर्तणूक तिला पाहायला मिळाली. ओके, कुठली गैरवर्तणूक आहे हे पाहूया. दुसऱ्या बुलेटिनमध्ये ते म्हणतात आंदोलक गाडीच्या बोनेटवर आणि काचावर बुक्क्या मारत होते. आता जर असं कुणाच्या गाडीवर आंदोलक खरंच बुक्क्या मारत असतील तर ते चुकीचं आहे. हे आंदोलक आहेत का एकदा चेक करा आणि जर कुणी असं करत असतील तर त्यांना तिथेच दम द्या, त्यांच्यावर तिथेच कारवाई करा, त्यांचे फोटो काढा आणि लोकांना सांगा, पोलिसांना सांगा. दुसरी गोष्ट हिने काय सांगितले पुढे बघूया. काही आंदोलक गाडीसमोर उघड्या पोटाशी नाचत होते. तिच्या गाडीसमोर आंदोलक नाचत होते का तर याचे कुठलेही फोटो आणि व्हिडिओ तिच्याकडे नाही, हे तिने दाखवले नाही. पण एकंदर आपल्याला माहिती आहे की मुंबईमध्ये आंदोलक आल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी ना तिथे शौचालयाची सोय केली, ना तिथे त्यांनी कशाचीच सोय केलेली नाही आहे. खाण्यापिण्याचं खाऊ गल्ल्या बंद आहे, ह्या चहा नाही मिळत आहे, पाण्याच्या बॉटल पण नाही मिळत आहेत आणि अशी सगळी गैरसोय झालेली असताना बरेच आंदोलक दोन दिवस एक दिवस आड अंघोळ करतायत आणि ते तिथेच रस्त्यावर अंघोळ करत आहेत, जिथे त्यांना पाणी मिळेल तिथे अंघोळ करत आहेत. असे तर बरेच फोटो आणि व्हिडिओ आलेले आहेत. म्हणजे ते आझाद मैदान आणि फोर्टचा जो परिसर आहे त्याच परिसरामध्ये हे सगळं चाललेलं आहे. ती म्हणते की उघड्या पोटाने तर बरेच आंदोलक, हे तुम्ही बघितलं असेल की खूप पाऊस इथे सतत पडतोय, सगळ्यांच्या अंगावर दिवसभर रेनकोट राहू शकत नाही, त्यामुळे त्याचे फोटो आलेले आहेत. तर उघड्या पोटाशी जर एखाद्या अभिनेत्रीच्या गाडीच्या समोर कोणी नाचत असेल तर चुकीचं आहे. भावांनो, असं करू नका. पुढे ती काय म्हणतेय, पाच मिनिटांपेक्षा अधिक वेळ मी एकाच ठिकाणी थांबून होते. बापरे, किती मोठा वेळ थांबावं लागलं.
म्हणजे हे हास्यास्पद आहे. मला मी जेव्हा हे वाचलं तेव्हाच मला इतकं हसायला आलं. ह्या बाईला पाच मिनिटांपेक्षा जास्त वेळ म्हणताय, म्हणजे खरंच जर हिला अर्धा तास एक तास थांबावं लागलं तर ही ट्रॅफिक पुढे जात नाही हे तर आपण समजू शकलो असतो. पण ही म्हणते पाच मिनिटांपेक्षा जास्त वेळ. कधी कधी तर सिग्नल हा तीन मिनिटाचा असतो. सिग्नलला जेव्हा तुमच्या गाड्या थांबतात, आणि मला असं वाटतं की मुंबईकरांना ह्या अशा प्रकारच्या ट्रॅफिकची सवय तर असेलच. हा अर्थातच तिला पाच मिनिटांपेक्षा जास्त वेळ थांबावं लागणं एकाच ठिकाणी, ते पण फार चुकीचं आहे. हे असं नव्हतं व्हायला पाहिजे. बघूया ती पुढे काय म्हणते. रस्त्यावर ना पोलीस होते ना कायदा सुव्यवस्था होती. पोलीस तर मला असं वाटतं बाराच्याच ठिकाणी फडणवीस यांनी पाठवलेत, पण आता इथे लाखो लोक आल्यानंतर प्रत्येक चार माणसाच्या सोबत पोलीस कसं काय असणार? आणि म्हणजे ठीक आहे, तिला असं वाटतं पोलीस असायला पाहिजे होते. पुढे, रस्त्यावर केळीच्या साली, प्लास्टिकच्या बाटल्या पडलेल्या होत्या. बरोबर आहे, हे आम्ही समजू शकतो. ही जबाबदारी असते महानगरपालिकेची आणि महानगरपालिकेचे सुरक्षा कर्मचारी हे साफसफाई करत आहे. इव्हन बरेच आंदोलक हे तिथे रस्ता खराब झाल्याच्या नंतर, म्हणजे स्वयंपाक झाला, जेवण झाल्यानंतर ते साफही करून घेत आहेत त्यांच्यामुळे जे झाले ते. पण अर्थातच हे होतच असणार आहे. काही इकडे तिकडे जाणारे लोक असतात, पाण्याच्या बॉटल तिथे टाकतात. हा खरंच भारतीय बऱ्याच भारतीय लोकांचा प्रॉब्लेम आहे की ते जिथे काही खातात पितात ते तिथेच टाकतात. तर ते तसं टाकू नका. आणि हे जे काही आहे तर तुम्ही कुठले गणपतीच्या दर्शनाला जा, कुठले महाप्रसादाचा कार्यक्रम बघा, कुठे ठिकाणी एखादी मोठी सभा झाली राजकारण्यांची तर तिथे बघा लोक असे पाणी पिऊन पाण्याच्या बाटल्या तशाच फेकून दिलेल्या असतात. तर अर्थातच हे चुकीचं आहे. रस्ते फुटपाथचा कब्जा करून आंदोलकांचा खाणं पिणं झोपणं अंघोळ स्वयंपाक सुरू होता. आता हे आंदोलक आलेले आहेत, तुम्ही एकतर त्यांना तुमच्या घरामध्ये घ्या चार चार लोकांना, म्हणजे ते मग रस्त्यावर किंवा फुटपाथवर राहणार नाही. त्यांना फुटपाथवर राहायची वेळ आलेली आहे. हे लोक शेती करणारे गावाकडून आलेले आहेत. मुंबईमध्ये मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी आझाद मैदानावर एक तंबूसुद्धा ठोकून दिलेलं नाही आहे जेणेकरून यांची व्यवस्था होईल. हे रात्री बिचारी जिथे जागा मिळेल तिथं झोपतात, पण ज्यांना जागा नाही मिळेल ते फुटपाथवर झोपत असतील. जर काही लोकांना फुटपाथवर झोपायची वेळ आली असेल तर तुम्ही यांच्याकडे हे लोक फुटपाथवर कब्जा करून कब्जा करून म्हणजे तुम्हाला तिथे जाऊ दिलं जाऊ नाही दिलं त्यांनी, हा काय शब्द आहे? हे म्हणतात की हे जे एलिट, हे अतिश्रीमंत लोक होतात की नाही, त्यांच्या डोक्यामध्ये पैसा इतका जातो, त्यांच्या डोक्यामध्ये हवा इतकी जाते की त्यांना एखाद्या सामान्य नागरिकांची व्यथा कळू शकत नाही. मुंबईमध्ये काही फुटपाथवर राहणारे लोक नाही आहे, स्लम एरियामध्ये राहणारे लोक नाही आहे, भीक मागणारे लोक नाही आहे. एरवी जेव्हा मोठमोठ्या सभा होतात, क्रिकेटचे मोठमोठे खेळ होतात, अरे कोण ते राजकारणी येतात, मोदीजी आल्या होता तेव्हा फुटपाथवरून पण लोक बघणारे जाणारे नसतात. आता ह्या ठिकाणी हे चार दिवस थांबलेले आहेत, ते फुटपाथवर थांबलेले आहेत म्हणून त्यात काहीच नवीन नाही आहे. म्हणजे कब्जा केला म्हणजे भाषा कशी वापरायची, यांनी कब्जा केला जसं की आता ते तिथे घरच बांधणार आणि ते तिथून हलणारच नाही आहे, असं ह्या बाईचं बोलणं आहे.
आता ही तुम्हाला माहिती झाली कोण आहे. थोडक्यात ही चक्रवर्ती बाई ही त्या कपिल शर्माच्या कॉमेडी शोमध्ये तुम्हाला तुम्ही हिला पाहिलं असेल आणि ती एकदा त्याच्यामध्ये ती फेमस झालेली आहे आणि ती तिचं मूळ गाव लखनौ आहे आणि तिथून ती इथे आलेली आहे मुंबईमध्ये. खाणं पिणं आणि स्वयंपाक सुरू होता. स्वयंपाक काय सुरू नसणार हे ताई? देवेंद्र फडणवीस यांच्या त्या अधिकाऱ्याने आदेश दिल्यामुळे तिथल्या सगळ्या खाऊ गल्ल्या बंद होत्या. बाहेरून येणारे जे काही खाण्यापिण्याचं टेम्पो आहे ते सुद्धा पोलीस अडवतायत. मग लोक स्वयंपाक नाही करणार आहे? तुम्ही तुमच्या घरामध्ये त्यांना स्वयंपाक करायला देणार आहे? अजे मुंबईकरांनी किती मुंबईकरांनी किती मदत केलेली आहे. घरून डबे आणून दिले, घरून पाणी आणून दिलं, घरून काही पोहे आणून दिले आणि हे लोक असं म्हणतायत की फुटपाथवर स्वयंपाक करताय, जसं काही काहीतरी नवीनच माहिती देतायत. अरे, त्यांनी आणलंय स्वयंपाक करायचं सामान फुटपाथवर नाही करणार आहे.
कुठे करणार आहेत? मग बघा पुढे काय म्हणतंय बघूया. आंदोलनाच्या नावावर मुंबई दर्शन चालू आहे. ए बाई, तू आहे ना जरा तिथे जाऊन बघा, एक माणूस त्यांचा तिथे उपोषणाला बसलेला आहे. त्या ठिकाणी आझाद मैदानावर आलेल्या लोकांसाठी जागा नाहीये. बरेच लोक तिथे असतात, बरेच लोक इकडे तिकडे आहे. त्यांनी ठरवलंच होतं की आपल्याला मुंबईत जायचंय, ठीक आहे. आणि आता तिथे राहून जोपर्यंत सरकार पुढची काहीही कारवाई करत नाही तोपर्यंत यांनी का उभं राहायचं? नाराज का ब- मुंबई दर्शन चालू आहे. या हा कास्तकार आहे, हा शेतकरी आहे. दिवसभर तो रानामध्ये आभाळाकडे बघत असतो, पाऊस बघत असतो, निसर्ग बघत असतो. त्याच्यासाठी हा काय मुंबईचा घाणेरडा तो समुद्र हा काय म- नवीन नाहीये. अर्थात मी समुद्राला नावात ठेवण्याची काही गरज नाही, पण मुंबईकरांनी घाण केलेला समुद्र आहे तो. हे म्हणतायत की मुंबई दर्शन सुरू आहे, मग करू दे ना दर्शन. दर्शन नाही करणार काय करणार आहेत? तू इथे मुंबईमध्ये कशाला आली असते पहिलं सांग बरं. तू इथं काम करायला आलेली आहे, लखनौवरून आलेली आहे. मुंबईत मला घरी यायला कसं स्ट्रगल झाला याच्याविषयी तुझ्या बातम्या येतात इंडियन एक्सप्रेसमध्ये वगैरे. म्हणजे तुला घर गेल्यात लोन नाही मिळालं ह्याचा त्रास बातमी होतो. इथे आलेले लाखो लोक हे रोज त्रासातून जात आहेत ह्याच्या बातम्या कोणीच करत नाही. त्यांचा तुला त्रास झाला ह्याची मात्र बातमी होते. हे लोक ह्याच राज्यातले आहेत, त्यांच्या राज्याची ही राजधानी आहे मुंबई. ते आपल्याच राज्याच्या राजधानीमध्ये आपला हक्क मागण्यासाठी आलेले आहेत, त्यांचं काहीच चुकीचं नाही आहे. आणि हे जर का तुम्हाला चुकीचं वाटत असेल, मुंबई दर्शन करणार नाही, मुंबई दर्शन नाही, इथे तिथे खेळ खेळतायत, टाइमपास करतायत, काय करणार आहे ते? वरून पाऊस येतोय, खालून चिखल, खाऊ गल्ल्या बंद केलेल्या आहे, पाण्याची सोय नाही, टॉयलेटला जायची सोय नाही आहे. हे एवढं सगळं असताना त्यांना तो जो काही सरकारमध्ये बसलेले देवेंद्र फडणवीस यांना ते किती नीचप्राह करतात, किती त्रास देत आहेत. ह्या सगळ्याचं दुःख घेऊन ते किती वेळा हे करणार आहेत? खेळतायत, फिरतायत, करू देत ना.
म्हणतायत की मुंबई दर्शन सुरू आहे. अरे तुला काय त्रास आहे मुंबई दर्शन में? ते त्यांच्याच राज्याचं दर्शन करतायत ना, करू दे की त्यांना दर्शन. का महाराष्ट्रातल्या बाकीच्या जिल्ह्यामध्ये नांदेड, परभणी, मराठवाडा, विदर्भातून लोक येतात, त्यांनी मुंबई दर्शन करू नये? आघात आहे. ह्या बोलण्यावरून कळतंय की हे एलिट झालेले, अतिश्रीमंत झालेल्या लोकांच्या डोक्यामध्ये किती हवा गेलेली असते. आणि तुम्ही जर कधी श्रीमंत झाला ना, अशी हवा जाऊ देऊ नका. बरं, खालच्या सगळ्यात खालच्या खालच्यातल्या खालच्या लेवलच्या जो व्यक्ती असेल ना, त्याचा विचार करायला जर का कोणी शिकलं ना, तर खरंच मी तुम्हाला सांगतो ते कायम लक्षात राहील. तर आता या बाईचं असं आहे, मी अनेक वर्षांपासून मुंबईत राहते, पण पहिल्यांदाच असुरक्षित वाटलं. ठीक आहे, नशिबाने माझ्यासोबत पुरुष मित्र होता, एकटी असते तर काय झालं असतं. मुद्दामून एखाद्या गोष्टीला असं इमोशनल केलंय. म्हणजे पाच मिनिटं पाच मिनिट तिला थांबावं लागलं ट्रॅफिक.